विधानसभेचे गटनेते व विधान परिषदेचे दोन्ही सभागृहाचे सर्व गटनेते, उपस्थित सर्व मंत्रीगण, दोन्ही सभागृहाचे सदस्य, माता भगिनी आणि बांधवांनो, जसं दोन्ही सभागृहाचे सदस्य, दोन्ही सभागृहाचे गटनेते मी म्हणतोय, तसा दोन्ही सभागृहाचा मीच एकटा विरोधी पक्षनेता आहे सध्या तरी. परंतु हे होत असताना आत्ताच आपण महाराष्ट्राचं गीत गायलो आणि काल परवाच कोणीतरी मराठी माणसाविषयी सुद्धा बोललो. परंतु हे बोलत असताना आपण महाराष्ट्र तसे कृतीतून उत्तर देणारे, फार कोणाच्या नादी लागण्यापेक्षा कृतीतून उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, मला वाटतं भूषण गवई साहेबांच्या निमित्तानं दिसतंय की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. बाकी फार काही कुणाला उत्तर कोणत्या प्रदेशातल्या लोकांना देण्यापेक्षा मला असं वाटतं एवढंच उदाहरण देणं काफी आहे. कारण शेवटी आपली संस्कृती वेगळी आहे, आपण वेगळ्या पद्धतीनं अपेक्षा असताना मला असं वाटतं मराठीची काय ताकद आहे आणि महाराष्ट्राची काय ताकद आहे, भूषण गवई साहेब सरन्यायाधीश असताना मला असं वाटतं ती दिसते. भूषण गवई साहेब तसे संभाजीनगरच्या खंडपीठातही होते, बऱ्याच दिवस होते आणि नागपूरलाही होते, पणजीलाही होते, परंतु संभाजीनगरातही बऱ्याच दिवस होते. आणि त्यानिमित्तानं आमच्या संभाजीनगरशी त्यांचा सातत्यानं संपर्क राहत आलेला आहे. चळवळ म्हणून पण राहिलेला आहे, न्यायालय म्हणून पण राहिलेला आहे. आणि म्हणून त्या मातीला आणि विदर्भाची माती आणि मराठवाड्याची माती काही वेगळी नाही, दोन्ही माती एकत्र झाली. कारण विदर्भातली सगळी मंडळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं महाविद्यालय हे संभाजीनगरात आहे, मिलिंद महाविद्यालय, आणि त्या निमित्तानं अख्खा विदर्भ मराठवाड्यात सातत्यानं असतो. आणि म्हणून माननीय भूषण गवई साहेब सुद्धा या संभाजीनगरात होते, त्या खंडपीठाचे ते अध्यक्ष राहिले होते. आज ते आपल्या या राज्याचे, आपल्या देशाचे मुख्य न्यायमूर्ती, याचा तर आपल्याला सार्थ अभिमान आहे. वेगवेगळ्या घटनेचा उल्लेख मान्य शिंदे साहेबांनी केला. मला असं वाटतं अनेक 300 निकालपत्र त्यांनी लिहिलेली आहे आणि त्याच्यात घटनात्मक खंडपीठाचे सुद्धा अनेक निकालांचा समावेश आहे. कायद्याचे शासन, मूलभूत अधिकार, मानवी हक्क आणि नागरिकांचे कायदेशीर हक्क आणि संरक्षण याविषयी सातत्यानं त्यांनी खुलेपणानं भूमिका व्यक्त केलेली आहे. न्यायपालिका आपल्या लोकशाहीचा तिसरा आणि अत्यंत महत्वाचा स्तंभ आहे. निश्चित मागच्या काळातल्या काही घटनेमुळं निश्चित जनतेच्या मनात काही संभ्रम निर्माण होत असेल, परंतु आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विचाराचा पाईक आपल्या महाराष्ट्राचा एक मराठी माणूस ज्यावेळेस सरन्यायाधीश म्हणून ज्यावेळेस बसतो, मला असं वाटतं असा विचार पुन्हा एकदा घट्ट रुजवण्याचं काम त्यांच्या हातून निश्चित होईल अशी संपूर्ण महाराष्ट्राला खात्री आहे.
आणि म्हणून शासन असेल, विधिमंडळ असेल, न्यायपालिका असेल, यांचा सुसंवाद असला पाहिजे, समतोल असला पाहिजे, परस्पर पूरक भूमिका असली पाहिजे. ही आपल्या लोकशाहीची खऱ्या अर्थानं भूमिका राहिलेली आहे आणि हीच भूमिका सातत्यानं भूषण गवई साहेबांनीही घेतलेली आहे. काल परवाच वेगवेगळ्या ठिकाणी बोलताना त्यांनी सांगितलं की मराठी माध्यमातून प्राथमिक शिक्षण घेतलेलं आहे. सांगण्याचा अर्थ हा की प्राथमिक शिक्षण मराठीत घेतल्यावरही देशाच्या सर्वोच्च पदावर व्यक्ती बसू शकते, भूषण गवई साहेबांनी दाखवलेलं आहे. भारताचं सरन्यायाधीश पद म्हणजे हे पद नाहीये. मला असं वाटतं कित्येक सरन्यायाधीशाने आणि निश्चित भूषण गवई साहेब याच्यात अग्रेसर राहतील की संविधानाच्या संरक्षणकर्त्याची भूमिका सुद्धा या सरन्यायाधीशांनी घेतली. मला वाटतं भूषण गवई साहेबांच्या रूपानं निश्चित ही भूमिका येणाऱ्या काळात अधोरेखित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या वेगवेगळे जे निर्णय न्यायाधीश देत असतात याचा केवळ कायद्यावर नव्हे, शासन, समाज आणि उद्याच्या पिढीवरही दूरगामी परिणाम होत असतो. आणि याचा ठाव म्हणजे संविधानाचा ध्वनी, त्याची भूमिका म्हणजे लोकशाहीतील नीतिमूल्यांचा कणा असतो. आणि म्हणून भारतीय लोकशाहीचा सच्चा आत्मा जिथे साकार होतो त्या न्यायालयीन दालनामध्ये न्यायदानाची ज्योत अखंडतेने पेटवत ठेवण्याचं महत्वाचं काम हे सरन्यायाधीशांच्या नेतृत्वाखाली चालत असतं. आणि म्हणून आतापर्यंत सुद्धा आणि याच्या आधी सुद्धा आपल्या सरन्यायाधीशांनी जी दाखवलेली सुस्पष्टता विविध विषयामध्ये, सामाजिक न्यायाची जाण आहे, संविधान प्रतिनिष्ठा आहे, ही मला असं वाटतं आपल्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला प्रेरणादायी ठरणारी आहे. अनेक गुंतागुंतीचे खटले असतात, या खटल्यातून सामाजिक समरसतेचा मार्ग दाखवण्याचा मुद्दा असेल, शोषितांच्या पीडितांच्या बाजूने न्याय देण्याची भूमिका असेल, त्याच्यात संवेदनशीलता ठेवणे असेल आणि हे सगळं ठेवत असताना कायद्यानुसार न्याय देणं असेल, मला वाटतं हे खऱ्या अर्थानं सरन्यायाधीशांच्या नेतृत्वाचं वैशिष्ट्य ठरतं आणि आतापर्यंतच्या त्यांच्या न्यायदानातून हे सातत्यानं दिसलेलं आहे. आणि म्हणून आज या महाराष्ट्रात माननीय सरन्यायाधीशांचं स्वागत करताना आपल्याला निश्चित आनंद होतोय. आणि आज या महाराष्ट्राची एक मराठी म्हणून एक लता मंगेशकर असतील, सचिन तेंडुलकर असतील, या सगळ्यांनी सातत्यानं एक उज्ज्वल महाराष्ट्राचं नाव केलं आहे. आणि मला आणि आपल्याला हे पूर्णपणे सार्थ विश्वास आहे, येणाऱ्या काळात सुद्धा भूषण गवई साहेब या देशाचे सरन्यायाधीश असताना निश्चित या देशाला एक चांगली नव्हे, चांगली आहेच, परंतु आणखी एक परिवर्तनशील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं परिपूर्ण अशी दिशा देण्याचं काम त्यांच्या हाती हो, अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे. आपल्या उत्स्फूर्त भाषणाबद्दल मी आपली मनपूर्वक आभारी आहे. याच्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांना मी बोलायला सांगते आहे. ते 7 वेळेला आमदार, एकदा खासदार आणि अनेक वेळेला उपमुख्यमंत्री झालेले आहेत आणि ते वेळेच्या आधीच, माझं होण्याच्या आधी नेहमीप्रमाणे पोचलेले आहेत. दादा, व्यासपीठ आपलं.
पुढचं काही बोलू नये म्हणूनच लवकर पोहोचलो. आदरणीय सरन्यायाधीश भूषण गवई साहेब, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब, विधानसभेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राहुल नार्वेकरजी, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, केंद्रीय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब, चंद्रकांतदादा पाटील, डॉक्टर नीलमताई गोरे, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, उपाध्यक्ष अण्णा बनसोडेजी, तसंच व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच राजकीय पक्षांचे माननीय गटनेते, विधिमंडळ पक्षनेते, प्रतोद, उपस्थित सर्व मंत्री महोदय, सभागृहामध्ये उपस्थित असणारे आजी माजी सन्माननीय ह्या सभागृहाचे सदस्य, तसंच न्याय आणि विविध क्षेत्रातील उपस्थित असणारे सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आज आपल्या या सेंट्रल हॉलमध्ये आतापर्यंत अनेकांचे सत्कार झालेले आहेत, परंतु काही असे सत्कार झालेले आहेत की त्याची इतिहासामध्ये नोंद होणार आहे आणि त्याच्यातला आज होणारा हा सत्कार आहे त्याची 100% इतिहासामध्ये नोंद, कारण देशाचे सन्माननीय 52वे सरन्यायाधीश आज आपल्याला भारतीय राज्य घटना विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आणि महाराष्ट्रातील विधिमंडळाच्या मध्यवर्ती सभागृहामध्ये ते उपस्थित आहेत. भारतासारख्या जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी निवड झाल्याबद्दल सर्वात पहिल्यांदा मी राज्याच्या 13 कोटी जनतेच्या वतीनं आणि या सभागृहाच्या वतीनं सन्माननीय भूषण गवई साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आजचा या सत्कार समारंभाच्या भाषणाची सुरुवात माय लॉर्ड अशी करायला हवी होती, पण इथं एक गोष्ट मी प्रकर्षाने नमूद करू इच्छितो की आजच्या या सत्कार समारंभाला तशा बघितल्या तर दोन बाजू आहेत. एका बाजूला लोकशाहीच्या एका स्तंभाने आणि लोकशाहीच्या दुसऱ्या स्तंभाच्या सर्वोच्चपदी विराजमान झालेल्या व्यक्तीचा हा सत्कार आहे, तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातील तमाम जनतेनी प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेल्या सभागृहातील आपल्या माणसांकडून कुटुंबातील आपल्याच एका माणसाचा आपलेपणाने, कौतुकाने केलेला हा गौरव आहे. तेव्हा म्हटलं तर हा सोहळा शासकीय आहे, म्हटलं तर कौटुंबिक जिव्हाळ्याचा आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून आपली कारकीर्द अनेक दृष्टीनं महत्वाची ठरली आहे. सरन्यायाधीश म्हणूनही त्यांची कारकीर्द, आपली कारकीर्द त्यापेक्षाही यशस्वी आणि संस्मरणीय ठरावी यासाठी आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा आहेत. देशाचे सरन्यायाधीश सन्माननीय न्यायमूर्ती भूषण गवई साहेब हे आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्राच्या ह्या विधिमंडळामध्ये उपस्थित राहिल्याबद्दल मी मनापासून त्यांचं, तसंच भारतीय राज्यघटनेवर एक प्रगाढ श्रद्धा असलेला नागरिक म्हणून मी माझ्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद पण देतो. प्राथमिक शाळेतील मुलांना मातृभाषेत शिक्षण द्यावं की नाही, अन्य भाषेत, याचे वाद आता सुरू आहेत. पण आपला काळ असा होता की तेव्हा मातृभाषेत शिक्षण घेण्याशिवाय पर्यायच नव्हता. त्यावेळेस प्राथमिक शाळा या जिल्हा परिषद किंवा नगर परिषदेच्या असायच्या आणि बऱ्याचदा तिथं बसायला बाक नसायचे, खाली जमिनीवर बसायला लागायचं. त्यामुळे साहजिकच शिक्षकांविषयी आदर असायचा व विचारांची उंची अधिक असायची. असा आदरणीय महोदय अमरावतीतल्या अशाच एका नगर परिषदेच्या शाळेमध्ये आपलं मराठीतून प्राथमिक शिक्षण झालं. त्यानंतर काही काळ मुंबईतही आपले शिक्षण झालं. ही संपूर्ण शैक्षणिक कारकीर्द आणि त्यानंतरची आपली वकिली क्षेत्रातील कारकीर्द ही नेहमीच यशस्वी व सर्वोच्च अशीच राहिलेली आहे. आपला दृढ निश्चय व आपण घेतलेली मेहनत याचंच हे फळ आहे असं आम्ही सगळेजण समजतो. देशाचे सरन्यायाधीश महाराष्ट्राच्या विधिमंडळात येण्याची पहिली वेळ आहे. त्यांचं राज्याच्या विधिमंडळात येणं आणि राज्यघटनेचं महत्व, विविध पैलू आपल्याला समजावून सांगणं, ही घटना विशेष अशी विधिमंडळातल्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिली जाणारी आहे आणि लोकशाहीला देखील अधिक बळकट करणारी आहे. आपला देश जगातला सर्वात मोठा लोकशाही देश आहे. देशातल्या 150 कोटी लोकसंख्येच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा कायदेमंडळ म्हणून देशाच्या संसदेवर, राज्याच्या विधिमंडळावर तसंच न्यायमंडळ म्हणून न्यायालयावर अवलंबून असतात. या सर्व संस्थांनी त्यांची जबाबदारी प्रामाणिकपणे, निष्पक्षपणे, स्वतंत्रपणे पार पाडणं अपेक्षित आहे. लोकशाही व्यवस्थेत या सर्व संस्थांमध्ये कितीतरी अधिक किंबहुना सर्वाधिक जबाबदारी ही न्यायमंडळाची, सर्वोच्च न्यायालयाची, सरन्यायाधीशांची असते असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. देशाच्या संविधानाचा योग्य अर्थ लावून भारतीय राज्यघटनेचं रक्षण करण्याचं कर्तव्य ते पार पाडत असतात. त्यामुळे देशाचं सर्वोच्च न्यायालय आणि सरन्यायाधीश हे या देशातील नागरिकांचा अंतिम आशास्थान आहे, हे आपल्याला सर्वांना मान्यच करावं लागेल. लोकशाही व्यवस्थेत कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ हे तीन महत्वाचे स्तंभ आहेत. पत्रकारिता हा अधिकृत नसला तरी लोकशाहीचा चौथा स्तंभ हा आपण मानतो, देशाची मानला जातो. देशाची लोकशाहीची व्यवस्था निकोप, सुदृढ राहण्याच्यासाठी, मजबूत राहण्यासाठी या सर्व संस्थांनी परस्परांचा मान, सन्मान, आदर ठेवून आपापल्या अधिकाराच्या मर्यादित स्वतंत्रपणे काम करणं अपेक्षित आहे. यातूनच आपली लोकशाही ही भक्कम होणार आहे. आज भारतीय राज्यघटना विषयावर सन्माननीय सरन्यायाधीशांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी खरं तर आपण सगळेजण इच्छुक आहोत. त्यामुळं मी अधिक बोलणार नाही, परंतु एवढंच सांगतो की भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांशी पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातून आदरणीय सरन्यायाधीश येत असताना अमरावतीतल्या एका गल्लीतून सुरू झालेला त्यांचा प्रवास आता दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचलेला आहे. आणि हा प्रवास त्यांच्या एकट्याचा नाही, तर देशातल्या ज्या दुर्बल, वंचित, उपेक्षित घटकांवर अन्याय झाला त्यांना न्याय मिळवून देणाऱ्या, अन्यायाचं परिमार्जन करणाऱ्या न्यायप्रिय, संवेदनशील न्याय अधिकाऱ्याचा हा प्रवास आहे. या प्रवासामागे त्यांचे वडील आंबेडकर व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते, माजी खासदार, तसंच बिहार, सिक्कीम, केरळचे माजी राज्यपाल दिवंगत रासू गवई साहेबांची प्रेरणा आहे. त्यांच्या मातोश्री कमलाताई गवई यांची मेहनत, संस्कार आहेत. एका ध्येयनिष्ठ, सुसंस्कारित कुटुंबातून येणारे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांची सरन्यायाधीशपदी झालेली निवड ही अमरावतीचा, विदर्भाचा, महाराष्ट्राचा आणि तसंच भारत देशाचा गौरव आहे. महाराष्ट्रात गेल्या अनेक वर्षापासून आपण सगळेजण पाहतो, वेगवेगळी सरकार येत असतात, जात असतात, परंतु एकंदरीतच काम करत असताना अनेक न्यायालयीन प्रकरणं असतात, ती मान्यतेकरता घेऊन जायची असतात. अशा वेळेस मला नेहमी मी पाहिलेलं आहे, लगेच कळायचं की एखादं प्रकरण आपल्या बेंचच्या समोर सुनावणीसाठी आहे, कारण ज्यावेळेस न्यायमूर्ती गवई साहेब म्हटले की वेळेत शासनाने उत्तर सादर केले नाही की आर्थिक दंड भरावा लागणार किंवा सचिवांना स्वतः न्यायालयामध्ये हजर राहावं लागणार, असा आपला आदरयुक्त दबदबा तेव्हा आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे. मी आपल्या एका गोष्टीसाठी आभार मानीन. आघाडी युतीचे सरकार चालवताना अनेकदा घटनेनुसार काय योग्य आहे आणि काय निर्णय घ्यायला पाहिजे हे आम्हाला कळत असतं, पण समोरची व्यक्ती तसा निर्णय घेतला तर नाराज होण्याची भीती असते, त्यामुळे तसा निर्णय घेता येत नाही. अशा वेळी ती व्यक्ती नाराज होणार नाही आणि योग्य असा निर्णय होईल यासाठी आम्ही सर्वस्वी न्यायालयावर अवलंबून असतो. आपण आपल्या कारकिर्दीत असे अनेक न्यायोचित निर्णय देऊन आमच्यात होणारे वाद व नाराजी टाळली आहे. असो, हा भाग गमतीचा आहे. मात्र राज्याच्या उच्च न्यायालयातील आतापर्यंत सर्व न्यायाधीशांमध्ये आपला सर्वाधिक दबदबा आणि आदरयुक्त भीती राज्याच्या राजकारण्यांच्या मध्ये देखील आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मध्ये देखील होती, हे आपल्याला सगळ्यांना मान्यच करावं लागेल. देशातल्या न्याय प्रक्रियेमध्ये विकेंद्रीकरण व्हावं ही सन्माननीय भूषण गवई साहेबांची भूमिका या देशातल्या गावखेड्यात, दुर्गम भागात राहणाऱ्या नागरिकांना न्याय देणारी आहे. कोल्हापूर इथं मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ स्थापन करण्यासही त्यांनी अनुकूलता दर्शवण्याचं माझ्या वाचनामध्ये आलं आहे. या देशातल्या 150 कोटी जनतेच्याकडून त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत. या अपेक्षा पूर्ण करण्यात ते यशस्वी ठरतील अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांना व्यक्तिशः माझ्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आणि आपण आपल्या बोलण्यावरती भाष्य तर करणार नाही, पण खंडपीठाच्या संदर्भामध्ये पुण्याचा उल्लेख करणं हे मला पुणेकर म्हणून कर्तव्य आहे, ते मी इथे नम्रतेने नमूद करू इच्छिते इथे. त्यामुळे पालकमंत्री असलात तरी आम्हालाही परत जायचे पुण्यामध्ये, तर त्यामुळे माझी विनंती आहे. यानंतर मी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना बोलण्याची विनंती करते. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ज्वलंत विचार आणि धर्मवीर आनंदजी दिघे यांचं लोकोत्तर कार्य यामधून ते 5 वेळेला आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. अनेक खाती त्यांनी भूषवलेली आहेत, पण मुख्यमंत्री म्हणून अत्यंत कार्यक्षमपणे 30 जून ते 22 आणि 4 डिसेंबर ते 24 आणि डेडिकेटेड टू कॉमन मॅन आणि जो कोणी संकटात असतो त्याला मदत करण्यासाठी शिंदेसाहेब धावून जातात, याचा आपल्याला सगळ्यांना अनुभव आहे. तर माननीय शिंदेसाहेब.
भारताचे सरन्यायाधीश आदरणीय Bhushan Gavai साहेबांचा आज आपल्या विधिमंडळाच्या वतीने या सेंट्रल हॉलमध्ये सत्कार होतोय आणि मला वाटतं या सेंट्रल हॉलमध्ये भारताचे सरन्यायाधीश यांचा सत्कार होण्याचा पहिलाच मान आणि संधी तुम्ही आम्हाला दिलीत त्या.